अवैध खडी क्रशर संदर्भात पत्रकार करणार उपोषण. दहिवडी वडगाव हद्दीतील अवैध खडी क्रशरचं वीज कनेक्शन कट करण्यात यावं या मागणीसाठी माण तालुक्यातील पत्रकारांवर उपोषणाची वेळ आली. अवैध खडी क्रशरला कोणत्याही प्रकारची परवानगी नसताना विद्युत पुरवठा सुरू होता. त्या अनुषंगानं पत्रकार एकनाथ वाघमोडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून महसूल प्रशासनाने संबंधित खडी क्रशर सील केला. मात्र महावितरण कंपनी संबंधित खडी क्रशरचं वीज कनेक्शन कट करण्या- करण्यासंदर्भात टाळाटाळ करत असल्यानं वाघमोडे यांनी महावितरण कंपनीला बेमुदत उपोषणाचं निवेदन दिलंय. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय, दहिवडी वडगाव हद्दीवर बबन रेबा पवार यांचा अवैध खडी क्रशर आहे. महसूल दरबारी कोणत्याही प्रकारची परवानगीची नोंद नाही. गेल्या कित्येक महिन्यांपासून तो क्रशर अवैध प्रकारे सुरू आहे. या संदर्भात महसूलकडे तक्रार केल्यानंतर महसूल प्रशासनानं संबंधित खडी क्रशर तात्काळ बंद केला. जिल्हाधिकारी यांनी संबंधित प्रशासनाला दिलेल्या आदेशानुसार अवैध खडी क्रशरचं वीज कनेक्शन कट करण्याचं असताना देखील महावितरण कंपनीने पूर्णपणे कारवाईबाबत टाळाटाळ केली. महावितरण कंपनीकडून मागितलेल्या मुदतीत कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई न झाल्यामुळे गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस पासून ते बेमुदत उपोषणास बसणार आहेत. खबर गावाकडची, संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.